जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळगाव नि केंद्र जळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आमच्या शाळेतील परसबाग आपण पाहू शकता. वांग्याचे रोपटे आहेत. त्यानंतर पहा हे टमाट्याचे रोपटे आहेत. यावर आम्ही रासायनिक फवाऱ्याचा वापर न करता सेंद्रिय पद्धतीचं जे गोमूत्र आहे तर त्याचा वापर करतो, जेणेकरून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे रासायनिक घटकांचा समावेश होत नाही. हे बघा, भेंडीला किती सुंदर अशा भेंड्या आलेल्या आहेत, आपण पाहू शकता. कोथिंबीर बा किती सुंदर हिरवीगार अशी आलेली आहे. या कोथिंबीरीचा उपयोग आम्ही दररोज शालेय पोषण आहारामध्ये जे शिजवलं जातं आहार, तर त्या आहारामध्ये आम्ही याचा वापर करतो. गवारीचे देखील इथे आम्ही रोपटे लावलेले आहेत. गवार यावरती रोग पडलेला दिसत आहे, परंतु यावर आम्ही इथे गोमूत्राचा फवारणी करत असतो. हे पा पाहू शकता, गिलक्याला किती सुंदर असे फुलं आलेले आहेत. गिलके देखील त्याला येत आहे, आपण पाहू शकता. सुंदर अशी ही बाग आहे आमची शाळेची परसबाग. यामध्ये जे काही भाजीपाला येत असतो, ही आत्ताच लावलेली कोथिंबीर आहे, नुकतीच ती आता येत आहे. टप्प्याटप्प्याने कोथिंबीर लावलेली आहे, जेणेकरून एक टप्पा झाल्यानंतर दुसरी टप्पा वापरण्यायोग्य शालेय पोषण आहारामध्ये होणार आहे. इथे ज्या रोपट्यांवरती ज्या रोपट्यांवरती कीड पडलेली आहे तर त्यावर आम्ही इथे गोमूत्र आहे तो गोमूत्र फवारत असतो आणि त्यामुळे त्या अन्नघटकांमध्ये कुठल्याही पद्धतीचा रासायनिक घटकांचा समावेश होत नाही. काकडी पहा किती सुंदर अशी आलेली आहे ताजी. हे पहा, ही कोथिंबीर आहे, त्यावरती आम्ही गोमूत्र फवारून सेंद्रिय खताचा वापर करतो. तसेच कंपोस्ट खत देखील आमच्या शाळेमध्ये तयार केले जाते. त्या कंपोस्ट खताचा देखील आम्ही परसबागेसाठी वापर करत असतो. अशा पद्धतीची सुंदर अशी परसबाग आमच्या शाळेमध्ये आम्ही तयार केलेली आहे.